नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असणारच, बरोबर ना? आणि तुम्हाला काही टेन्शन असेल, काही त्रास होत असेल तर तुमच्या जिवलग मैत्रिणीसोबत किंवा मित्रासोबत किंवा तुमच्या आईसोबत त्या शेअर करा, मोकळं व्हा. कारण टेन्शन घेऊन तुम्हाला ही जु दुनिया तुमच्या चेहऱ्यावरचं टेन्शन पाहून अजून जगून देणार नाही, खरंच. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. जीवनामध्ये तुमच्या भरपूर काही अडचणी असतात, सगळ्यांच्याच लाईफमध्ये काही ना काही छोटं मोठं दुःख आहेच, असं कुणीच परिपूर्ण नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्या थोड्याशा बाजूला ठेवून स्वतःलाही वेळ द्या. स्वतःलाही कसं तुम्हाला पुढे नेता येईल, तुमच्यासाठी कसा वेळ देता येईल याचा शंभर टक्के विचार करा. ठीक आहे, चला तर मग आजचा टॉपिक असा आहे की बऱ्याच वेळा मला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती मला ओ टी रूम शेजारीच, म्हणजे माझं जे टी पी ए डेस्क आहे, माझं जे ऑफिस आहे ते तिथे जवळच आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं ना, ओ पी डी पण ओ पी डीचे पेशंट पण दिसतात आणि बरे म्हणजे सगळ्याच गोष्टी तिथं आजूबाजूला असतात. डेली वर्कआउटमध्ये ते मला समजतं. आणि काय होतं ना, ज्या काही ओ टी रूमच्या बाहेर नेहमी म्हणजे गर्दी असते, काही ऑपरेशन असेल आणि ऑब्वियसली माझं जे डॉक्टर म्हणजे जे काही हॉस्पिटल आहे ते गायनिक रिलेटेड आहे, तिकडे सगळे डिलेवरीज होतात किंवा ज्या काही स्त्रियांच्या रिलेटेड आरोग्य आहे किंवा ज्या काही सर्जरीज आहेत त्या सगळ्या तिकडे होतात. त्यामुळं मला बऱ्यापैकी संपर्क हा महिला वर्गांशी होतोच. तर मला एक अनुभव शेअर करा असं वाटतो आज. कसं होतं मैत्रिणींनो, ज्यावेळेस दोघंजणं येतात, म्हणजे सुरुवातीची जी काही फेरी असते डॉक्टरांकडे, म्हणजे समजा आता एका कपलला समजले की आता बाळ होणार आहे, आपल्या घरामध्ये एक छान आनंद पसरणार आहे, असं हे समजतं सुरुवातीला. मग दोघंच नवरा बायको असतात. मग दुसऱ्या फेरीला ज्यावेळेस ती लेडीज येते तर तिच्यासोबत कधी कधी तिची सासू असते किंवा आई असते किंवा बहीण असते, कुणीतरी असतं. कारण पहिली सोनोग्राफी असते, सगळ्यांना एक्साइटमेंट असते, कसं होणार आहे, काय होणार आहे. खूप मजेशीर दिवस असतात ते, तुमच्याही आयुष्यात असतील, बरोबर ना? तुमच्याही जुन्या आठवणी आता ताज्या झाल्या असतील. आणि त्याचबरोबर तिचे मिस्टरही सोबत असतात. तर मग सोनोग्राफी होते, समजतं बाळाच्या हालचाली छान आहे, सोनोग्राफीमध्ये ज्या काही बाळाच्या मुवमेंट्स आहेत त्या उत्तम आहे, सोनोग्राफी व्यवस्थित आहे आणि समजतं की हां आता आपल्याकडे एक छानसा पाहुणा पाहुणी येणार आहे, बरोबर. त्यानंतर तिचा प्रवास सुरू होतो गरोदरपणाचा. तिसरा महिना, सहावा महिना, सातवा महिना, जे काही नऊ महिन्याचा प्रवास आहे ती तो एन्जॉय करते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चकाकी असते. प्रत्येक मुमेंट ती तिच्या नवऱ्यासोबत, तिच्या घरच्यांसोबत, आणि घरचे पण तिला इतका जीव लावतात ना, म्हणजे सासू असू दे किंवा आई असू दे, कुणीही असू दे सोबत, तिला खूप जीव लावतात.
आणि शेवट नववा महिना, ज्यावेळेस नववा महिना असतो किंवा एक नवव्या महिन्यामध्ये समजतं की ह्या ह्या तारखेला डिलिव्हरी होणार आहे, ठीक आहे. मग त्यानंतर काय होतं ना, डिलिव्हरीच्या फेजमध्ये डिलिव्हरीच्या तारखेनंतर एक विशिष्ट तारखेला डॉक्टर सांगतात की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल आणि त्यावेळेस ते ॲडमिट होते पेशंट, बरोबर. त्याच्यानंतर आणि मग पेशंटला नॉर्मल डिलिव्हरीसाठी ट्रायल दिली जाते किंवा जे काही नर्स असतात ज्या काही किंवा पेशंटला दुखत असेल पोटामध्ये ते ऑलरेडी पेशंट म्हणजे पेन घेऊनच येते. आणि मग नॉर्मल असेल तर नॉर्मल डिलिव्हरी, सिझरियन असेल ते सिझरियन, जे काही डॉक्टरांचा प्रोटोकॉल आहे, जे काही ट्रीटमेंट आहे ते देतात, ठीक आहे. तर त्या गडबडीमध्ये सगळ्यांचं लक्ष त्या पेशंटकडे असतं. मुलगा होते का मुलगी होते काय समजत नाही. आणि बाहेर एकदम गर्द असतो, सगळ्यांचे फोन येत असतात नातेवाईकांचे, काय झालं, कसं झालं, कुठे पेशंट, काय अजून गोड बातमी आली नाही, पेढा काय पेढा का बर्फी, हे विचारलं जातं. त्याच्यानंतर थोडंसं मग अजून थोडं टेन्शन येतं, म्हणजे जो काही नवरा असतो म्हणजे एक वेगळंच असतं की हा आता हे डिलिव्हरीचा फेज आहे, माझी बायको व्यवस्थित असेल ना, माझं बाळ व्यवस्थित असेल ना, त्या माणसाच्या डोक्यात शंभर टक्के हा विषय असतोच. तर मग एक काही कालावधीनंतर मस्तपैकी डॉक्टर छान बाळाला घेऊन येतात आणि कळवतात तुम्हाला मुलगी झाली बरं. मग तो क्षण असतो सगळ्यांच्या सगळ्यांचा चेहरा बघण्याचा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते ऐंशी टक्के लोकांना मुलगाच हवा असतो. आणि मुलगा झाला की इतका कल्लोळ, इतका म्हणजे तिथं आनंदाच्या अक्षरशः म्हणजे खूप मोठ्या सेलिब्रेशन करतात की बाबा मुलगा झाला, मुलगा झाला, वा वा वा, खूप मजा करतात. मग सगळ्यांचे पेढ्याचे बॉक्स, नातेवाईकांचे फोन, मग तो गर्दा गोंधळ. मुलगी झाली ना थोडंसं नाराज वातावरण असतं. हां, पण असं नाही की बाबा प्रत्येक वेळेस, पण अजूनही ऐंशी टक्के लोकांना मुलगी झाली तर ते नाराजच होतात. आणि वीस टक्के लोकांनाच फक्त खूप आनंद होतो, माझ्या घरी लक्ष्मी आली, माझ्या घरी समजा कोणी आई नसेल एखाद्या किंवा बहीण नसेल तर मग त्या रिलेटेड ते असे त्यांना एक विशेषण देतात की माझ्या घरी लक्ष्मी आली, माझ्या घरी ही आली, माझ्या घरी आजी आली, असं तसं. आणि त्यांना अतिशय आनंद होतो मुलगी झाल्यानंतरसुद्धा. पण काही कपल किंवा काही फॅमिली अशा असतात की त्यांना मुलगाच हवा असतो, ठीक आहे. आता हे झालं डिलिव्हरीचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्या बाळाला इतका लाड केला जातो, इतकं त्याला पॅम्परिंग केलं जातं, बापरे, मावशी, आत्या, काका, मामा. आणि पेशंट पेशंटला फारसं बघितलं जात नाही. म्हणजे नऊ महिन्यामध्ये तिला अक्षरशः तुम्ही सगळे झेलून धरता. नंतर डायरेक्ट जी काही तिची सासू असते ना, जर मुलगा झाला असेल तर तिचा ॲटिट्यूडच वेगळा असतो, आणि जर मुलगी झाली असेल तर मग थोडंसं ठीक आहे चला. पण जर तुमची आई असेल ना, तिला तुमची चिंता असते, ती तुमच्या जवळ येते, तुम्हाला विचारपूस करते, डोक्यावरून हात फिरवते, बाळा तू बरी आहेस का, तुला कसं वाटतंय. आणि आणि तुमचे वडीलसुद्धा, म्हणजे बाळाला तर ते बघतातच, पण सगळ्यात आधी तुम्हाला विचारपूस करतात. सॉरी, मला माझे दिवस आठवले. आणि नंतर मग त्या पेशंटकडे, ठीक आहे, मी असं म्हणत नाही की बाबा पेशंटकडे बघितलं जात नाही, पण थोडंसं जास्त प्रेम हे बाळाला दिलं जातं आणि आईवडिलां आईची काळजी थोडीशी कमी होते. आणि त्याच्यामध्ये जी काही बा बाळाची आई आई आईची आई म्हणजे तुमची आई असेल तर तुमची आई खूप जीव लावते सगळ्या गोष्टी असं तसं. मग बिलावरून पहिलं बाळंतपण पहिलं बाळंतपण इन्शुरन्स असेल तर मग ठीक आहे चला काय हरकत नाही, पण पहिलं बाळंतपण म्हणल्या मग वडील आपले पैसे देतात, राहू दे असू दे. मग बिचारीचा तिचा ऑलरेडी इन्शुरन्स असतो किंवा नवऱ्याचा इन्शुरन्स असतो, ती म्हणते कशाला पप्पा नको पैसे, पण तरीसुद्धा वडील थोडेफार तरी पैसे हातात ठेवतात तुमच्या नवऱ्याच्या, असू दे खर्चायला होतील. मग ते किती असतात काय असतात ते त्या दोघांनाच माहिती, पण वडील हे शंभर टक्के देतात, कारण वडिलांची माया वेगळीच असते, बरोबर. त्याच्यानंतर आता मला सांगायचं एवढंच की मुलगा झालेला आहे, ठीक आहे. मुलगा हळूहळू मोठा होतो किंवा सगळ्या गोष्टी हळूहळू होत राहतात होत राहतात, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. आणि दुसऱ्यांदा ज्यावेळेस डिलिव्हरी येते त्यावेळेस मात्र पहिला मुलगा झालेला आहे, दुसरा मुलगा शक्यतो कोणाला नकोच असतो, दुसरा मुलगा नकोच असतो, दुसरी मुलगीच हवी असते. आणि पहिली जर मुलगी झाली तर दुसरा मुलगाच हवा असतो. तर मला एवढं सांगायचं आहे, ठीक आहे मुलगा मुलगी तुम्ही दोन्ही पण इक्वल धरता ना, मग कशाला तुम्ही टेन्शन घेता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, आता सध्या दोन मुलं कोणालाच नको असतात, कारण समाजामध्ये तुम्ही बघत असाल अगदी बोटावर मोजण्या इतकीच फॅमिली आहेत की त्या भावांचं छान आहे, ते भाऊ भाऊ एकमेकांना धरून आहेत फायनान्शियली म्हणा किंवा जे काही त्यांचं खूप छान बॉन्डिंग आहे. आणि हे आईवडील आहे तोपर्यंतचा, त्याच्यानंतर आईवडिलांमुळे तरी वाद होतो किंवा काही घरामध्ये जमिनीमध्ये वाद होतो किंवा काही घरांमध्ये मोठ्या भावाचं खूप चांगलं असतं पण बारक्या भावाची परिस्थिती विचारलीच जात नाही की त्याचं कसं आहे, त्याचं लोन कमी झालं आहे का, त्याला काय अडचणी आहे का, काहीच नाही. हा पण बारका भाऊ मोठ्या भावाला पदोपदी मदत करत असतो, मोठ्या भावाला मान देत असतो आणि त्याचा भाव मोठा भाऊ फायदा घेतो. ही बरीचशी उदाहरणं आहेत अशी. मोठ्या भा आणि मोठ्या भावानी बऱ्यापैकी बारक्या भावाचं केलेलं असतं, सगळं कुटुंब बघायचं असतं, मोठ्या गोष्टी सगळ्या त्याला त्याच्याच हातात असतात. परंतु काही कालांतराने ना मोठ्या भावाचं जे काही वागणं आहे ना ते बदलत जातं.
थोडाफार छोटा भाऊ सेटल झाला ना की तो बोलणं कमी करतो किंवा बऱ्याचशा गोष्टी होतात. पण दोन भावांमध्ये इतकं काही छानसं बॉन्डिंग होतच नाही. त्याच जागी दोन बहिणी असतील तर किती छान राहतात ना. दोन्ही दोन्ही घरामध्ये इतक्या सुंदर हँडल करतात, सासर माहेर दोघींचं प्रेम, आणि ती मुलंसुद्धा खूप छान वाटतात. मावशी, दोन्ही मावशा, दोन्ही मावशांची मुलं. पण आता अशी परिस्थिती ना, दोन सख्या भावांच्या मुलांसोबत सुद्धा लोकांचं बॉन्डिंग नाही आहे. चुलत भाऊ चुलत बहिणी जास्त बॉन्डिंगच नाही आहे, कारण वडिलांनीच गोंधळ घालून ठेवला आहे ना, जमिनीवरून, प्रॉपर्टीवरून, काही गोष्टींमुळे असू शकतात, त्याच्यामुळे नाही बोलत. म्हणजे चुलत बहिणी भाऊ बोलतच नाही, कारण दोन भावांनीच ग आधी गोंधळ घालून ठेवलेला असतो. बरोबर? मला एकच सांगायचं आहे, आपण म्हणतो वंशाचा दिवा वंशाचा दिवा, पण दोन दिवे ना डोक्याला ताप असतात. आणि बऱ्याचशा ठिकाणी ना दोन भावांचं क्वचित खूप छान जुळतं, खूप छान जमून येतं, पण शक्यता अशी नाहीच आहे. मला सांगायचं एवढंच आहे की मुलगा असू दे मुलगी असू दे, तुम्ही फक्त प्रेम देत राहा. आणि मला असं वाटतं प्रत्येक आईवडिलांनी त्या दोन्ही भावांना सुरुवातीपासूनच कोणालाही कमी जास्त करूच नाही, जे काय असेल ते दोघांना सेम करावं. म्हणजे उद्या उठून जर आईवडील नसतील तर मोठ्या भावाला बोलून दाखवलं जातं की मी आईवडिलांना सांभाळलं, मी सगळं केलं, मग मी जमिनीचा हिस्सा मी घेणार, मी सगळ्यांचं केलं, मी सगळ्यांचं केलं. हा मीपणा आहे ना, हा मोठ्याकडे भरपूर प्रमाणात असतो. त्याच्यामुळे तुम्ही कोणाचीही अपेक्षा करू नका. तुमचं जे काय सुरू आहे ते उत्तम आहे, तुम्ही तुमच्या क्षेत्रात पुढे जा, काही गरज नाही आहे कोणाचं काही घ्यायचं. उलट न घेऊन त्यांची जिरवायची, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा. चला, आजचा टॉपिक हाच होता, वंशाचा दिवा. आणि बऱ्याच ठिकाणी मुली झाल्यावरती दुसरीकडेच जाणार आहे, त्या मुलीला सुरुवातीपासूनच एक चांगलं शिक्षण दिलं जात नाही किंवा चांगल्या सोयीसुविधा दिल्या जात नाही. त्याच उलट सगळ्या मुलांना ह्या गोष्टी भेटतात, परंतु त्याचा गैरफायदाही घेतात मुलं. आणि खरं तर मुलं घडतात पण त्याच्यातून खूप छान होतं, वेल सेटल होतात, कारण आईवडिलांचा आधार असतो. पण त्या गोष्टी तुम्ही मुलीला पण द्या, मुलींनाही पायावर उभं करा, मुलीलाही चांगले संस्कार द्या, सगळ्यांसोबत धरून राहायला शिका. जर तुम्ही तुमच्या आत्या असतील, तुमच्या मावशा असतील, तुमचे चुलते असतील, तुम्ही सगळ्यांना धरून असाल तर त्या मुलीवरही ते संस्कार होतात. घरामधली आई जर कोणाशी बोलत नसेल, नंदांची धुसफूस असेल किंवा त्यांना जास्त जीव लावत नसेल, त्यांच्यासोबत पटत नसेल, तर मुलीलाही तेच वळण लागणार. मुलगी काय शिकणार आहे?
बरोबर ना? त्याच्यामुळे तुम्ही फक्त प्रेम देत राहा, कोणाकडून काहीच अपेक्षा ठेवू नका. मस्त राहा, मजेत राहा, काळजी घ्या. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत मस्त मजेत आणि एकदम झकास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, खूप खूप धन्यवाद. Thank you.